श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पापमोचनी एकादशी ही आलेली आहे. तर ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याला इथे एक सुपारी अर्पण करायची आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशनही तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. पंचांगणानुसार येणारी प्रत्येक तिथी धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची असते. यात एकादशीला विशेष महत्त्व मानले जाते. एकादशी तिथी ही विष्णू देवाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात बघा दोन एकादशी तिथी असतात, एक शुक्ल पक्षात असते आणि दुसरी कृष्ण पक्षात असते. प्रत्येक एकादशी तिथी ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व देखील वेगवेगळे असते. मोचनी एकादशीचे व्रत पाळणे हे तीर्थक्षेत्रांना भेट आणि गायीचे दान करण्यापेक्षा अधिक पुण्यकर्म मानले जाते. जे लोक हे व्रत पाळतात ते सर्व सांसारिक सुखाचा उपभोग घेतात आणि शेवटी त्यांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांना विष्णूंच्या वैकुंठात स्थान मिळतं. इतकी महत्त्वाची आहे आणि उपाय देखील आपण वेगळे करत असतो. अशी तिथीला विष्णूंची पूजा केल्याने पापांपासून मुक्ती मिळते, मोक्ष प्राप्ती होते. इतकी महत्त्वाची ही पापमोचनी एकादशी आहे. तर बघा, या एकादशीच्या दिवशी आपण सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मग आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं आहे किंवा तुम्ही गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ करता वेळेस देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि मग आपली जी देवपूजा आहे तर ती देखील आपण करायची आहे. मोचनी एकादशी 5 एप्रिल 2024 रोजी आहे. आपल्याला या ठिकाणी एक सुपारी अर्पण करायची आहे. यामुळे आपले 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, तसेच घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर बघा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर बघा, आपल्या घरामध्ये नेहमी धनहानी होत असते, म्हणजे पैसा येत असतो परंतु तो पैसा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, कारण घरामध्ये सततचे आजार असतात, मुलं हे लहान असतात आणि ते देखील खूप आजारी राहत असतात. तर अशा भरपूर समस्या आपल्याला येत असतात. जसं की पैसा आपल्याकडे येत असतो, आपण मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, परंतु आलेला पैसा हा टिकत नाही. लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर राहत नाही. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे. या पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या पूजेच्या वेळेस सुपारीला विशेष असे महत्त्व दिले जाते. भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संदर्भात आपण जर काही उपाय केले तर आपल्या धनामध्ये वाढ होत असते, त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही वाढत, घरातील व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते, आपल्या घराची प्रगती होत असते, आपल्या घरातील सर्वांची प्रगती होत असते, आपल्या घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहत असते.
आणि असते. असे
उपाय जर आपण केले तर आपल्या व्यवसायामध्ये, करिअरमध्ये याचा फायदा हा आपल्याला 100% होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचाच आहे. या पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आहे.
फक्त या उपायासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. फक्त ती सुपारी आपल्याला नवीन घ्यायची आहे. पूजेमध्ये आपण कधी वापरलेली सुपारी घ्यायची नाही. कुठेतरी किडलेली, खराब वगैरे झालेली सुपारी आपल्याला घ्यायची नाही. चांगली नवीन कोरी करकरीत सुपारी आपल्याला घ्यायची आहे. बघा, याच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये श्रीहरींची मूर्ती तुमच्याकडे असेल किंवा बालकृष्णाची मूर्ती असेल तर प्रथम तिला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जमेल तर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा दुधाने करू शकता. म्हणजे तुम्हाला अभिषेक करता वेळेस ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला त्याच्या अगोदर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्हाला श्री हरी विष्णूंना पिवळी फुले, पिवळी मिठाई तसेच तुळशीचं पान हे देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण कोणताही उपाय करत असताना त्या देवांना प्रसन्न करून घ्यायचं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे आणि एक ताम्हण लागणार आहे आणि एक तांब्याचा तांब्या लागणार आहे. त्या तांब्यामध्ये आपल्याला शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गंगाजल टाकायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, सुपारी ताम्हणामध्ये ठेवायची आहे आणि मग आपल्याला सुपारीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस देखील आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर जी सुपारी आहे तर ती स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि मग एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. एक फुल अर्पण करायचं आहे आणि 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्या 1 रुपयावरती तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि त्या पानावरती ही सुपारी ठेवायची आहे. तर बघा, ह्या उपायासाठी तुम्हाला तुळशीचं पान हे लागणार आहे, कारण श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे. म्हणूनच या उपायामध्ये आपण तुळशीपत्र याचा वापर केला तर याचा निश्चितच फायदा आपल्याला होणार आहे. आणि एकादशीला तुळशीचे पान हे तोडले जात नाही, म्हणून तुम्ही आदल्या दिवशीच हे पान आहे ते तोडून ठेवायचं आहे. किंवा आपली तुळशी वृंदावन जिथे असेल तिथे देखील तुळशीचे पानं खाली पडलेली असतात, ती पानं देखील आपण स्वच्छ पाण्याने धुवून ती पानं देखील आपण वापरू शकतो किंवा बाजारामध्ये देखील जिथे फुलं, तुळशीचे पाने आणि मंजिरा ह्यासुद्धा मिळत असतात तर तिथून तुम्ही आणू शकता. मग ती सुपारी आपण त्या पानावरती ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षता ह्या अर्पण करायच्या आहेत. तर पिवळी फुले ही देखील तुम्हाला त्या सुपारीला अर्पण करायची आहेत. आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. बघा, पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण मनापासून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा उपाय देखील करायचा आहे. याच्यानंतर बघा, तुम्हाला मनापासून श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ते सर्व दूर होऊ द्या, घरामध्ये सुख शांती समृद्धी येऊ द्या, माझ्या मुलांची माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, घरामध्ये धनधान्याची कमतरता ही कधीही भासू नये, घरातील व्यक्तींचे आरोग्य हे चांगले राहावे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण श्रद्धेने मनापासून श्रीहरी विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यामुळे श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहील. आणि म्हणून ह्या एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. असं म्हटलं जातं की जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे श्रीहरी विष्णू असतात. त्याच्यानंतर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे की जी सुपारी आहे त्याच्यामध्ये तुळशीची पानं आहेत आणि 1 रुपयाचं नाणं आहे, तर लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्याची अशी पोटली बनवायची आहे आणि तिच्यामध्ये हे सर्व तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ही पोटली आहे तर ती आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा जर तुमचा व्यवसाय असेल तर दुकानाच्या गल्ल्यामध्ये देखील ही पोटली आहे तर ती तुम्ही ठेवू शकता. यामुळे धनामध्ये वाढ होईल, लक्ष्मी माता ही आपल्याकडे स्थिर राहील. किंवा तुम्ही ही जी सुपारी आहे, ही जी पोटली आपण बनवलेली आहे तर ती तुम्ही देवघरामध्ये जरी ठेवली तरी काही हरकत नाही, कारण जेव्हा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघतो तेव्हा ही अभिमंत्रित झालेली सुपारी आहे तर ती आपण आपल्या पॉकेटमध्ये घेऊन जायची आहे. यामुळे आपल्याला जे कामासाठी आपण बाहेर चाललेलो आहोत तर ते कामामध्ये आपल्याला यश प्राप्ती होत असते. घरी आल्यानंतर जी सुपारी आहे तर ती पुन्हा तुम्ही त्या पोटलीमध्ये सुपारी ठेवायची आहे. तर खूप असा हा प्रभावी उपाय आहे. ह्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय अवश्य करून बघा, याचा तुम्हाला 100% लाभ होणार आहे. फक्त कोणताही उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने मनापासून हा उपाय केला तर त्याचा आपला जास्तीत जास्त लाभ होत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.